नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत गट क व गट ड पदभरतीबाबत एक महत्त्वाचे मित्रांनो नवीन प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झाले आहे. तुम्ही डेट बघून घ्या, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं की विद्यार्थी मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक कधी आलेलं होतं. तर तुम्ही ठिकाणी चेक करू शकता विद्यार्थी मित्रांनो, 3/1/2024ला मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता प्रसिद्धीपत्रक आणि विद्यार्थी मित्रांनो गट क व गट ड पदभरतीबाबत हे प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी आलेलं होतं. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, यामध्ये विषय खूप महत्त्वाचा आहे. विषय असा आहे की आक्षेप आणि हरकतीबाबत मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक आहे. आता तुम्ही जे काही मित्रांनो आक्षेप घेतले, ज्या हरकती घेतल्या त्याबाबत मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक आहे. आता यामध्ये काय सांगितलेलं आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा, आरोग्यसेवा आयुक्तालय अंतर्गत गट क व गट ड संवर्गातील परीक्षा 2023 राज्यातील 29 जिल्ह्यामध्ये 108 परीक्षा केंद्रामध्ये दिनांक 30/11/2023 ते दिनांक 7/12/2023 व दिनांक 12/12/2023 या तारखांना आयोजित करण्यात आलेली आहे. तुम्ही बघितलं असेल, तुम्ही एक्झाम दिली होती. आता विद्यार्थ्यांनो, ही संपूर्ण माहिती बघण्या अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचे, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण तुम्हाला या चॅनलवरती मित्रांनो सर्व ऑथेंटिक माहिती प्रोव्हाइड केली जात असते, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा पुढे काय सांगितलेलं आहे, परीक्षा झाल्यानंतर TCS ION ह्या यांच्याकडून मित्रांनो दिनांक 15/12/2023 पासून संबंधित उमेदवारांच्या लॉग इन IDवर व त्या उमेदवाराने सोडवलेले उत्तरपत्रिका म्हणजेच आन्सर शीट व उत्तर तालिका म्हणजेच आन्सर की उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यावर संबंधित उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या उत्तर तालिका आन्सर कीच्या अनुषंगाने चुकीचे प्रश्न, प्रश्नांचे चुकीचे पर्याय व चुकीच्या उत्तरास गुणदान वगैरे संबंधित आक्षेप हरकत असल्यास सदर आक्षेप नोंदवण्यासाठी दिनांक 18/12/2023 ते दिनांक 20/12/2023 या कालावधीमध्ये मित्रांनो TCSकडून उमेदवारांच्या लॉग इन अकाउंटवर लिंक उपलब्ध करून देण्यात आलेले होते. दरम्यानच्या काळात व त्यानंतर ईमेलद्वारे लेखी अथवा अन्य मार्गाने प्राप्त होणाऱ्या आक्षेप हरकतींचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही आणि उमेदवारांच्या केवळ लॉग इन अकाउंट लिंकवरून प्राप्त झालेल्या आक्षेप हरकतींचे आकडेवारी उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर प्राप्त आक्षेपाबाबत TCS कंपनीच्या समितीमार्फत कारवाई करण्यात येऊन उमेदवारांना त्यांचे लॉग इन IDवर माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि ज्या पदांच्या परीक्षेबाबत घेण्यात आलेल्या आक्षेप हरकत समितीमार्फत स्वीकृत झाले आहेत त्या पदांच्या सुधारित आन्सर की उत्तर तालिका संबंधित उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, लक्षात घ्यायचे, तुमच्या अकाउंटवर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यास्तव वर नमूद केलेल्याप्रमाणे विहित कालावधीमध्ये केलेले लॉग इन अकाउंटवरील आक्षेप हरकती व्यतिरिक्त कोणतीही आक्षेप हरकती विचारात तर घेण्यात येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. आता विद्यार्थ्यांनो, ह्यामध्ये काय झालेलं आहे तर बघा, सदर प्राप्त आक्षेपांबाबत TCS कंपनीच्या समितीमार्फत मित्रांनो कारवाई करण्यात येणार येऊन उमेदवारांना त्यांच्या लॉग इन IDवर मित्रांनो माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, आता विद्यार्थ्यांनो ह्यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट सांगितला आहे, तो म्हणजे असं की उमेदवारांच्या केवळ लॉग इन अकाउंट लिंक करून प्राप्त झालेल्या आक्षेप हरकतींची आकडेवारी उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजेच तुम्हाला खाली मी दाखवणार आहे आकडेवारी उपलब्ध करून दिली कोणकोणत्या पदासाठी मित्रांनो किती आक्षेप आलेले आहेत.
ठीक आहे, तर ते मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर बघा, ह्यामध्ये तुम्हाला पदाचे नाव दिसतं, ह्यामध्ये तुम्हाला नंबर ऑफ ऑब्जेक्शन रिसिव्ह म्हणजेच मित्रांनो काय तर किती ऑब्जेक्शन या ठिकाणी रिसिव्ह झाले आहे आणि किती ऑब्जेक्शन या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी मिळाले आहे. तर बघा, हे जो पहिले पद ह्यासाठी 93 आहेत. दुसरं पद मित्रांनो ब्लड बँक सायंटिफिक ऑफिस यासाठी मित्रांनो 132 आहेत. नंतर मित्रांनो कार्पेंटरसाठी 24 आहेत. नंतर केमिकल असिस्टंटसाठी 53 आहेत. असे मित्रांनो तुम्हाला हे सर्व या ठिकाणी आक्षेप ऑब्जेक्शन या ठिकाणी पाहायला मिळतील. ठीक आहे, तर टोटल जर तुम्ही बघितलं तर सर्व पदांचे नाव तुम्हाला दिसतील आणि टोटल मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला संख्या पाहायला मिळते 10,763. ठीक आहे, तर एवढे मित्रांनो या ठिकाणी आक्षेप प्राप्त झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता यावर विचार होईल आणि नंतर मित्रांनो तुमच्या अकाउंटवर तुम्हाला सर्व माहिती प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे हे प्रसिद्धीपत्रक होतं, यावरून तुम्हाला कळून जाईल की किती आक्षेप कोणत्या पदासाठी घेण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर आकडेवारी त्यांनी मित्रांनो प्रसिद्ध केले, ही आकडेवारी तुम्हाला चेक करून घ्यायची, तुम्ही कोणत्या पदासाठी आक्षेप घेतला आहे आणि किती पद कोणत्या पदासाठी किती आक्षेप पडले हे तुम्हाला कळून जाणार आहे. ठीक आहे, तर महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक होता. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.